रामकृष्ण मैत्रिणींनो, मी Sangita Kale. आज आहे ना आपल्याला लसूण खुरपायचं आहे बघा. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे बघा, आज लसूण खुरपणार आहे मी. आता लसूण खुरपाय चालले आणि सुनबाई पाठीमागून येतात, आम्ही दोघी बी खुरपणार आहे. ह्या का आता लसणाच्या वावरात आपण आले, थोडंसंच लांब राहिलं आहे. हे बघा आमचं हत्ती गवत किती छान आहे, हिरवगार आहे एकदम. हत्ती गवताच्या कडकडने असेच खालच्या वावरात जायला रस्ता आहे. आता मी वावरात जाणार आहे बघा, म्हणजे आलोच आहे तिथं जवळ. आणि लसूण खुरपून झाला की मस्तपैकी ताजी हिरवीगार वावरातली मेथीची भाजी आज नेणार आहे आणि ती तुम्हाला आज मी करून दाखवणार आहे बघा. आणि आज आम्ही दोघीजणी लसूण तेवढा खुरपणार. हो का, आता मी खुरपं घेते इथून. हे बघा खुरपं. आता चला लसणाच्या वाफ्यात आपण जाऊया. त्या दिवशी कांदे लावलेत बघा आपण. आता आपण हे लसणात गबाळ बघा किती झाले. काही लसूण आपण आधीच खुरपलेला आहे आणि थोडा राहिलेला तो आता खुरपायचा आहे आपल्याला. चला मग मस्त ताजी भाजी नेऊया. एवढा लसूण झाला की आता आम्ही खुरपायला लागलेलो आहे. दोघीजणी खुरपतोय आणि थोड्या वेगळ्या बी गप्पा चाललेल्या आहेत. दोघीजणी असलो की पटापट खुरपून होतं बघा. आता आमचा लसूण होत आलेला आहे. मस्त पिके गप्पा रांगल्यात, खुरापणी चालली. आता मी भाजी आणाय जाते बघा, मेथीची भाजी घेऊन येते. हे बघा मकाच्या कडेला मी भाजी टाकलेली आहे, मस्त ताजी ताजी भाजी. ती आता मी खुडून दाखवते तुम्हाला. तिला खुडली की ती पुन्हा वाढती. हे बघा किती छान भाजी आहे, अगदी कवळी लसलशीत आहे बघा, आहे का नाही मस्त.
ती आता मी खुडून घेतलेली आहे संपूर्ण भाजी बघा. आता मी ती घरी नेणार आहे. चला आता आपण तिला धुवून बिवून घेऊया. बघा कढई ठेवली, मिरच्यांचे तुकडे टाकलेत मी त्याच्यात करून. मस्त मिरच्या परतून घेऊया. अजून थोडं तेल टाकूया त्याच्यात. हे बघा मी अजून थोडं तेल टाकते त्या भाजीत, म्हणजे छान एकदम भाजीला थोडं तेल जास्त असतं ना, म्हणजे भाजी आपली एकदम छान होते. आता मिरच्या मी परतून घेते बघा. बघा आता मी भाजी टाकून भाजी धुवून घेतलेली आहे, कारण कसं आहे मावा वगैरे असतो ना, मग तिला स्वच्छ धुवायला लागते. आणि आबडधोबड शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. हे बघा चवीपुरतं मीठ टाकते आणि आता भाजी पूर्ण मी हलवून घेते. अगदी चवदार भाजी. 1 मिनटं झाकण ठेवून काढू आपण परत. हे बघा पूर्ण आपली भाजी तयार झालेली आहे. आणि मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. अशा रोज नवीन नवीन एक एक व्हिडिओ आपण घेऊन येत जाऊ आणि तुम्हाला दाखवीत जाईन. आपली भाजी आता पूर्ण झालेली आहे बघा, एकदम मोकळी फडफडीत, शेंगदाण्याचा कूट बी एकदम कुरकुरीत झाला आहे. आता मी तुम्हाला ती काढून दाखवते बघा. तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी? चला मग मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाय.